मालेगाव तालुक्यातील कुकाणे येथील जिल्हा परिषद सेमी प्राथमिक शाळेत काल दिनांक सव्वीस एक दोन हजार पंचवीस रोजी शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त व तसेच शाळेतील चिमुकल्यांच्या अंगातील सुप्त गुणांना प्रोत्साहन मिळावं यासाठी आयोजित केलेले वार्षिक स्नेह संमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झालंय. गावातील प्रतिष्ठित नागरिक व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान शिवसेनेचे पदाधिकारी तथा विविध कार्यकारी सोसायटीचे चेअर माजी चेअरमन गोविंद लोंढे यांनी भूषविलं. चिमुकल्यांचे मनमोहक व उत्कृष्ट नृत्यांचं सादरीकरण बघून मान्यवरांसोबत गावातील नागरिकांनी कौतुक करीत प्रतिसाद दिला आहे. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी व विद्यार्थ्यांना प्रेरणा प्रोत्साहन मिळण्यासाठी गोविंद लोंढे शिवसेना कुकाणे, केदार पगारे शिवसेना कुकाणे, योगेश हिरे अध्यक्ष शिवनेरी फ्रेंड सर्कल यांनी कप व ट्रॉफी तसेच सहभागी सर्व विद्यार्थ्यांना अधिकतम प्रोत्साहन मिळावे यासाठी महेंद्र पगारे युगांतर प्रतिष्ठान व आविष्कार भाऊ भुसे मित्रपरिवार कुकाणे यांनी सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र दिलं. प्रथम, द्वितीय व तृतीय येणाऱ्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वाटप करण्यात आलेलं आहे. विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन व शालेय व्यवस्थापन समिती सदस्य अशोक अहिरे यांनी सर्व सहभागी विद्यार्थ्यांचं कौतुक केलंय. तसेच या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेणारे शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सर्व सदस्य तसेच शाळेतील संपूर्ण शिक्षक वृंद यांचे व डान्सला कोरिओग्राफ करणारे माधुरी लोंढे व राजवर्धन गायकवाड यांचा सत्कार करून सर्व उपस्थित गावकऱ्यांचे आभार मानत कार्यक्रमाची सांगता केली आहे.